रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात चाललंय काय? पनवेलमधून येऊन शस्त्रधारी टोळीने श्रीवर्धनमध्ये राडा केल्याची चर्चा. दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी श्रीवर्धन शहराला लागून असलेल्या बस स्थानकाच्या आवारात राडा झाल्याची बातमी श्रीवर्धन तालुक्यात सर्वत्र पसरली. या परिसरात छोट्या मोठ्या भानगडी या नेहमी होत असतात, परंतु ही घटना टोळी युद्धासारखी आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल सहित काही तालुक्यातील युवक श्रीवर्धन परिसरात दाखल होऊन दोन गटात हा राडा झाला होता. यामध्ये काही हत्यारांचा सुद्धा वापर करण्यात आल्याचं जनतेमध्ये चर्चा आहे. हे सर्व होत असताना श्रीवर्धन पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. त्यांच्याकडून जर का मध्यस्थी करण्यात आली नसती तर श्रीवर्धन बस स्थानकाच्या आवारात मुडदे पाहायला मिळाले असते. झालेल्या राड्यानंतर स्वतः पोलिसांनीच इतरत्र पडलेले दांडके एकत्र करून जमा केल्याचं नागरिक सांगतात. युवक हे इर्टिगा फ्रॉक्स इनोव्हा गाडीतून आले होते. या गाड्या श्रीवर्धन पोलीस ठाण्यामध्ये आजपर्यंत उभ्या असलेल्या पाहायला मिळाल्या. राड्यात काही जण जखमी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्यांच्यावर शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. घडलेल्या घटनेच्या बाबत दोन्ही टोळ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यांमध्ये मेटकर्णी परिसरातील रोहित मोहिते, ओंकार गाडे, विकी चव्हाण, भीमराव मोहिते, राहुल मोहिते इतर सात ते आठ जणांवर न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन सह महापोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न सदतीस एक क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच विरुद्ध पार्टीमधील निलेश चव्हाण, राहुल चांदोरकर, अक्षय चव्हाण, रामदास चव्हाण, रुपेश पवार, मयूर जाधव इतर सात ते आठ इसम सर्व राहणार मेटकर्णी यांच्या विरोधात सुद्धा वरील प्रमाणेच गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची दखल महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांनी सुद्धा घेण्याची गरज असून सदरील घटनेकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. असं न केल्यास पुनश्च बाहेरून टोळ्या बोलावून कुणाचंही कुणीही काटा काढू शकेल व श्रीवर्धनमध्ये सुद्धा टोळी युद्धात मुडदे पडल्याशिवाय राहणार नाहीत. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.